गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आजच्या लीलेचं नाव आहे सापाचा उद्धार. त्रिविक्रम मंदिराजवळील नारायण सरोवरात अधांतरी मांडी घालून बसलेल्या श्री स्वामी महाराजांना पाहून एका ब्राह्मणाच्या मनात संशय निर्माण झाला. तो आपल्या मनात म्हणू लागला, हे संन्यासी आकाशमार्गाने सरोवरात उतरले, पाण्यावर बसले, चालले, हा त्यांनी केलेला चमत्कार की गारुड विद्या आहे की इंद्रजाल, की हा मोहन, दृष्टीबंधन, वशीकरण, मंत्रयंत्र, याक्षिणी साधन यातला काही प्रकार आहे? यांनी भूतप्रेत, पिशाच, ग्रह वा शूद्रदेवतांची आराधना केली आहे का, की यांचा खरोखरीच योगाभ्यास झाला आहे? त्या ब्राह्मणाच्या मनातील शंका कुशंका श्री स्वामी महाराजांनी तात्काळ ओळखल्या आणि त्याला उद्देशून म्हणाले, आम्ही काल पाण्यावर बसलो, चाललो हे कसे, हे माझ्यापेक्षा तूच चांगल्या प्रकारे सांगू शकतोस. तू विद्वान आहेस, तू न्याय व्याकरण जाणतोस आणि आम्ही हे असे भिक्षा मागणारे, आम्हाला तुझ्या इतके ज्ञान कुठून असणार? हे ऐकताच तो पंडित ओशाळला. त्याला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला. श्री स्वामी महाराजांपुढे लोटांगणावर लोटांगणे घालून भीक भीक म्हणू लागला, महाराज, आपले सामर्थ्य न जाणून मी आपल्याविषयी संशय घेतला. आपण प्रत्यक्ष दत्तावतार असून साक्षात परब्रह्म स्वरूप आहात. महाराज, मी अज्ञानपणे शंका कुशंका घेतल्या तरी आईने मुलाचे अपराध क्षमा केलेच पाहिजेत, असे म्हणून त्याने समर्थचरणी मस्तक ठेवले. दुसऱ्या दिवशी त्याने श्री स्वामी समर्थ महाराजांना आपल्या घरी नेऊन त्यांची षोडशोपचारे पूजा केली. सर्वांची भोजने झाली. नंतर त्या ब्राह्मणास स्वामी महाराजांनी विचारले, तुझे आईबाप कुठे आहेत? ब्राह्मण म्हणाला, ते कैलासवासी झाले. तेव्हा समर्थ म्हणाले, तो पहा तुझा बाप दोरी धरून मुलास झोके देत आहे. तो भुजंग म्हणजे साप होऊन तुझ्या मुलाचे ममतेने रक्षण करतो आहे. असे हे स्वामी महाराजांचे वचन सर्वांना आश्चर्य वाटले व घाबरून जाऊन त्या भुजंगास मारण्यासाठी काठ्या घेऊन आले. तेव्हा दयाघन स्वामी महाराज म्हणाले, अरे त्यास मारू नका. असे सांगून श्रीनी त्या भुजंगास हातात धरून विचारू लागले, अजून तुला वासना आहे काय? पहा, तुझाच मुलगा तुला मारण्यास तयार झाला. सर्वजण मारण्यास आलेले पाहून त्या भुजंगास पश्चाताप झाला व वाचा फुटून तो स्वामी महाराजांची प्रार्थना करू लागला, महाराज, हे जन्म आता पुरे झाले, माझा उद्धार करा. माझी कोणत्याही प्रकारची वासना राहिलेली नाही. महाराज, कृपा करा. श्री स्वामी समर्थांनी त्या समर्थांना त्या भुजंगाची दया आली. ते म्हणाले, जा, सरोवरात काही दिवस राहा, नंतर तू योगीकुलात जन्माला येऊन मुक्त होशील. हा चमत्कार पाहून सर्वांनी समर्थ नामाचा जय जयकार केला. याचा बोध आहे, जिथे चमत्कार होत असतात तिथे मनामध्ये शंका येते. तसेच त्या ब्राह्मणाचे झाले, परंतु त्याच्या उद्धाराची वेळ आली होती, म्हणूनच त्याने श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल शंका कुशंका घेतल्या. परमेश्वराला आपल्या मनातील विचार न सांगता कळतात. तो इतका कनवाळू आहे की तो आपल्या भक्ताचे सारे अपराध पोटात घालतो, पण केव्हा त्या भक्ताला खऱ्या अर्थाने पश्चाताप होतो व तो त्याचे आचरण सुधारतो तेव्हा. पुन्हा इथे स्वामी सुचवत आहेत, पशुयोनीमध्ये मोक्ष नाही. मनुष्याचा जन्म इतका पवित्र आहे की आपणास हा जन्म मिळाला आहे आपले भाग्य. म्हणूनच आपण भौतिक सुखात न अडकता संसारात अलिप्त राहून भक्ती मार्गाची कास धरायला हवी, निस्वार्थी निरपेक्ष भक्ती करायला हवी. मग आपले दयाघन दयानिधी श्री स्वामी महाराज आपले मोक्षाचे विहंग मार्गाकडे जाण्याचे सारे मार्ग सुकर करतात. याच्यामध्ये तुम्हाला एक समजलं असेल, सर्प योनीमध्ये आत्मा कधी जातो सांगू शकता? जेव्हा त्या आत्म्याच्या वासना शिल्लक राहिलेल्या असतात, त्या आत्म्याच्या वासना शिल्लक राहिलेल्या असतात, इच्छा शिल्लक राहिलेल्या असतात आणि मग तो आत्मा अतृप्त असतो, तेव्हा तो सर्पयोनीमध्ये किंवा प्रेतयोनीमध्ये जातो. आणि बऱ्याच वेळा बघा तुम्ही कोणा पत्रिका वगैरे दाखवायला गेल्यानंतर सांगतात तुमच्या मूळ पुरुषाच्या घरातला जो मूळ पुरुष आहे तो सर्पयोनीमध्ये आहे, किंवा तुम्हाला असं सांगितलं जातं घरात मोठा साप असेल, जुना साप असेल, असं बरंच सांगितलं जातं. कारण हे आपले जे पूर्वज असतात ते कुठली तरी अतृप्त वासना असते, इच्छा असते, म्हणून त्या सर्पयोनीमध्ये जातात. तसंच ह्या ब्राह्मणाचं जे झालं, ब्राह्मणाचे वडील हे सर्पयोनीमध्ये गेले कारण त्या मायेमध्ये संसारामध्ये अडकले. प्रत्येकाला, प्रत्येक आई वडिलांना वाटतं ना, माझ्या मुलांची लग्न व्हावीत, लग्न झाल्यानंतर मुलं व्हावीत, मी नातवंडांना खेळवावं. तसंच त्या आत्म्याचं त्या व्यक्तीचं झालं असणार आहे आणि म्हणून ती अतृप्त इच्छा राहिली आणि म्हणून तो सापाच्या जन्माला गेला आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तो त्याच्या नातवाला खेळवतोय, पाळणा हलवतो. आपल्याला माहिती आहे का, तो आता जसं ब्राह्मणाची अवस्था झाली तशी आपण पडत साप आहे म्हटलं तर मारायला जाणारच, मग तो आपला पूर्वज आहे किंवा आपला बाप आहे असं आपण म्हणणारच नाही. आताच्या कलियुगात जर तसं म्हणायला गेलं तर जरी समोर बाप उभा असेल तरी मुलगा त्याला मारतोय किंवा बाप मुलाला मारतोय, हे वास्तव आहे. तो तर प्राणीच आहे. आणि म्हणून स्वामी महाराजांना अभिप्रेत काय आहे, तुम्ही भक्ती करताय पण तुमची भक्ती कशी असायला पाहिजे. स्वामी महाराजांना इथे परत जर अप्रत्यक्षपणे जर सुचवायचं असेल तर प्रत्येक जीवामध्ये ईश्वर आहे, प्रत्येक जीवामध्ये मी आहे, आणि म्हणून त्या जीवाकडे पाहण्याची दृष्टी तुमची कशी असली पाहिजे.
तो साप आपल्याला चावेलच, फक्त चावेल या भीतीने आपण तो मारतो, चावेलच असं नाही, त्याला अगोदरच मारतो ना. आता बऱ्याच वेळा आपल्या इकडे ऐकायला मिळतं, वाघ सगळीकडे फिरतायत, सगळीकडे वाघ आहेत, म्हणून आपण आपल्या जीवाच्या भीतीने आपला जीव वाचवण्यासाठी सगळ्या गोष्टी करतो. तो आपल्याला मारेलच असं नाही, पण तो संकट आलं तर जर तरचा विचार असतो, कारण माणसाचं मन खूप भरकटत असतं. आणि महाराजांना काय सांगायचं असतं, तुमच्या मनामध्ये ज्या शंका कुशंका येतात, जशा त्या ब्राह्मणाच्या मनामध्ये शंका कुशंका आल्या, तुमच्या मनामध्ये ज्या शंका कुशंका येतात, ते शंका कुशंका पहिला तुम्ही काढा. शंका घेणं, संशय घेणं हे पहिलं बाजूला करा, तेव्हा तुम्ही सुखी व्हाल. आपण प्रत्येकाबद्दल समोरच्या आपल्या नातेवाईक असेल, समाजामध्ये आपण एकमेकांबद्दल गैरसमज करून घेतो. का गैरसमज करून घेतो? ते आपल्या मनामध्ये सगळं चालतं. आणि महाराजांना काय सुचतं, तुमचं मन निर्मळ राहू दे. महाराज नेहमी सांगतात की तुमचं मन निर्मळ असावं, आणि आपण मनाने कधी निर्मळ होत नाही, मनामध्ये खूप किंतु परंतु राहतात. आणि महाराजांना प्रत्येक लीला आजही महाराज चमत्कार करतात. बऱ्याचशा गोष्टी आपल्याला तुमच्याही आयुष्यात महाराजांनी खूप अनुभव दिले असतील. एखादी गोष्ट तुम्ही मागितली असेल, ते झाले असेल, एखादं न होणारं काम तुमचं झालं असेल, फक्त महाराजांना प्रार्थना केली असेल. आणि हे होतं प्रत्येकाच्या आयुष्यात, महाराज प्रत्येकाला देत असतात. फक्त ते कळत नाहीये की मला महाराजांनी काय दिलं आणि माझ्याकडून महाराजांना काय अपेक्षा आहे. आम्ही पूजापाठ करतो, सत्संग अटेंड करतो, आरती करतो, सगळं काही करतो, पण महाराजांना उत्तम आचरण अपेक्षित आहे आणि तेवढंच महत्वाचं आहे. आणि मनातले येणारे विचार आहेत, विकार आहेत, ते सगळे बाजूला ठेवले. आता त्या भुजंगाला मारणं, एक तर त्या लोकांच्या मनात भीती असणार, आता हा माझ्या बाळाला चावणार, म्हणजे त्या बाळाच्या प्रेमापोटी त्याला वाचवण्यासाठी दुसरी एक आम्ही हत्या करणार करतो ना, असं होतं तुमचं आमचं सगळ्यांचं तसंच होत असतं. पण आम्ही जेव्हा ही हत्या करतो, पुन्हा महाराज इथे कर्म सिद्धांत सांगतात, आम्ही ही हत्या करतो तेव्हा आमचं कर्म बिघडतं आणि त्या कर्माचे भोग आम्हाला भोगायचेच आहेत. जसं पेराल तसंच उगवणार आहे. गहू पेरले तर जोंधळे येणार नाही, गुलाब लावलं तर कमळ येणार नाही, आंब्याला काजू येणार नाही. जे बी पेरलं असेल तेच झाड येणार आहे, त्याचंच फळ येणार आहे. मग माझ्या आयुष्यात जर काही सुख दुःख असेल, माझ्या आयुष्यात जर काही अडचणी येत असतील, संकट येत असतील किंवा सुख येत असेल, आनंद येत असेल, ते माझ्याच कर्माचं फळ आहे, इतर कुणी मला दिलेलं नाही. हे महाराज अगदी स्पष्टपणे सांगतात. इथेच थांबूया. श्री SwamiSamarth.